Hello, hi, good morning. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. जर हा व्हिडिओ आहे घरचा, माझे सासरे आले होते, त्यांनी आम्हाला खूप सारं सामान आणले होते, त्याच्यासाठी हा व्हिडिओ. या सगळ्यांनी नाश्ता करायला, नाश्ता नाही, उन्हाची वेळ होती तेव्हा आम्ही टरबूज कापून खात होतो. तर पूर्ण व्हिडिओ बघा.
हाय, हॅलो, नमस्कार. काय करताय? आज मी ब्लॉगला खूप लेट सुरुवात करत आहे, म्हणजे सहा वाजलेले तेव्हा मी सुरुवात करते. आणि आज खूप पसारा आवरायचा होता. आज काय केलं माहिती का, आदू ना इथं खिडकीवर चढायचा आणि बेडवर उड्या मारायचा, त्याच्यामुळे ना तर म्हटलं याचा पाय बी मोडायचा काय व्हायचं, म्हणून आहे ना आज इथं न ठेवताना बेड असा ठेवलेला आहे. आणि आता तो तरी त्रास देतोच आहे बरं का. आणि आता काय करतो, इथं उभं राहून त्या काचेवर उड्या मारतो, काचेवर उभं राहून तिथं काहीतरी काडी घेतो आणि त्या मूर्तीजवळच्या त्या वस्तू पाडतो, टी व्हीला मारतो, इतका त्रास देतो तो. त्याच्यामुळं काय कुठं ठेवावं काहीच समजत नाही. आणि तुम्हाला सांगते, एवढे वरती डब्बे ठेवलेले मी हे, तरी तो तिथून डब्बे काढतो. तिथं त्याला बोट लावून आणि असे खाली हे करून असे डब्बे काढून ठेव टाकतो. त्याच्यासाठी इतका पसारा वरती ठेवून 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 वैताग आलेला आहे मला, म्हणून आणि पसाऱ्याची इतकी इकडं तिकडं फेकतो. आता काय करावं काही समजत नाही आहे. त्याला जर काही तुम्ही मला सांगत असाल तर सांगा, टिप्स द्या मला त्याला काहीतरी समजण्यासाठी, कारण ब्राह्मण म्हणले असं करा तसं करा, तसं करून पाहिलं पण तसं काही होत नाही आहे. आणि इथं मी ना रात्रीसाठी कारले शिजवून ठेवलेले, हे कारले हे छोटे छोटे कारले होते ते आता शिजून ठेवलेले आहे, त्याचे बी काढून रात्री ते भरवा कारले आपण करणार आहोत. आणि भांडे राहिलेले अजून आवरायचं आहे, चालू आहे दम्मा दम्मानं, कारण तो झोपल्याशिवाय काही करून देत नाही. शेट आज झोपलेच नाही आहे, त्याच्यामुळं काही आवरताच येत नाही. तर सगळ्यांनी चला पाणी पिऊन घ्या, मी पण पाणी पिते. चलो बाय बाय. आज आहे ना माझे सासरे येणार आहे, तर माझे सासरे काय काय सामान आणतात ते पण तुम्ही बघा. सगळे म्हणतात सासू सासरे असे राहतात तसे राहतात, आपली आईच आपल्यासाठी एवढं देऊ शकते तेवढं देऊ शकते, असं काही नाही राहत. आपण पण सासू सासऱ्याला जीव लावलं ना ते पण आपल्याला भरपूर काही देऊ शकतात. आणि माझे सासरे म्हणजे आत्ताच नाही बरं का, पहिल्यापासून आता चार पाच वर्ष झाले, तेव्हा जर घरून येणार असेल ना मला फोन करतात, तुला काय पाहिजे नाही, हे आहे का ते आहे का, भाजीपाला जर जे शेतात आहे ना आमच्या ते सगळं घेऊन येतात. शेजारचे जर कोणी आले ना त्यांच्याजवळ पण देतात. आज माझे सासरे येणार आहे, सकाळीच येणार होते पण त्यांना उशीर झाला, त्याच्यामुळे ते आज संध्याकाळी सात वाजता तिथून गाडी राहते नायगावला, मग संध्याकाळी ते येणार आहे. दहा एक वाजेपर्यंत येईल. उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टाकेल त्या आपण माझ्या सासऱ्यांनी काय आणलं. आणि आमच्या निमोनीच्या झाडाला काय झालं काय माहिती, असं सुकूनच जातं आहे. खाली पण एक फांदी सुकून गेली आहे आणि ही पण एक सुकली आहे ना. असं अचानक काहीच नाही त्या फांदीला, कीड वगैरे मधी पण एक सुकलेली आहे. काय होतंय काही समजत नाही. नाही बा ही फांदी ती ह्या फांदीला बिचारीला काहीच नाही, का बरं ती सुकती काय माहिती. हां, ती तर खालीपासूनच सुकलेली त्या तिथूनच. काहीतरी झालं आहे त्याला, कीड वगैरे लागलं आहे का काय काय माहिती. आणि हे बघा आमच्या शेजारी खूप छान लिंबू आहे. जर कोणाला पाहिजे ना असेल तर कमेंट करा, पाठवून देऊ. ही आहे आमची गल्ली. हॅलो हाय, हे बघा हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. रात्री माझ्या सासऱ्यांना खूप उशीर झाला होता, बारा एक वाजले होते, म्हणून हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ. आणि ह्या आणला आहे माझ्यासाठी सामान. याच्यात आहे ना नागलीचे पापड आहे आणि याच्यात कांदे, लसूण आणि हरभऱ्याची भाजी, भरपूर काही आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. आणि आदूसाठी मी हे पॉपकॉर्न आत्ताच घरी बनवले कढईमध्ये, तर सांगा कसे झाले. आणि खूप छान झाले चवीला पण. आणि आमच्याकडं खूप गरम होत आहे म्हणून आदू असाच उगला उगला राहतो. थांबा, मी आता हे सगळं तुम्हाला सोडून दाखवते. असं सोडता येतं का? जमलं तसंही आहे, पण हे खूप अवघड आहे इथं. याला हातानंच हे करावं लागेल, दोन्ही हाताने. हे आहे नागलीचे पापड, एवढा पूर्ण बॉक्स भरून दिलेला आहे. आदा नको ना, हे तुझं सांडलं बघ हे. हम्म हे बॉक्स भरून नागलीचे पापड. आता पिशवी. ही आहे हरभऱ्याची भाजी आणि त्याच्यासोबत चिंचा पण दिलेल्या आहे. हे आहे लाल तिखट. हा आहे लसूण. ही ना उडदाची डाळ सांगितलेली होती मी भाजीसाठी, काळ्या पाठीची ती असेल. उडदाची डाळ काळ्या पाठीची तीच असू शकते. हां, हे बघा ही उडदाची डाळ आहे काळ्या पाठीची. अन आता हे ही हळद, हळद पण दिली. अरे वा. आणि हा काळा मसाला, हे बघा हा काळा मसाला आणि हे एवढे कांदे.
हे बघा, आणि कंटिन्यू कांदे लसूण घरचाच असतो. नाही सासरे असला तर माहेरी असतो, पण सगळं आमचं घरचंच असतं. हे बघा, हे नागल्याचे पापड आणि हा सारा भाजी पाला लसूण मिरची. बाय.
हॅलो, एवढं सारं सामान आमच्या घरून दिलेलं आहे आणि आम्ही आता आमचं सगळं आवरून चाललो होतो मंदिरात चक्कर मारायला ना. आम्ही कंटिन्यू मंदिरात चक्कर मारायला जात राहतो आणि माझे सासरे ना दवाखान्यात येत राहतात. त्यांचं ऑपरेशन झालं होतं ना मागं, तर चेकिंगसाठी ते येत राहतात. तर इथं आधू खूप मस्ती करीत होता. आम्ही गेलो होतो मंदिरात, खूप मज्जा येते. आणि विघ्नहर्ता गणपतीचं मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. जर कोणी येणार असेल तर नक्कीच या, कारण खूप प्रसन्न वाटते या मंदिरानंतर, कारण मूर्तीचा चेहरा खूप छान आहे. तर बाय सगळ्यांना.